स्थानिक ताज्या बातम्या आता फक्त एका क्लिकवर पहा. आजच आमच्या News eighteen Parivartan या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा आणि आमच्यासोबत स्थानिक घडामोडी जाणून घ्या. आजच्या दिवसाच्या पहिल्या नवदुर्गा आहेत लोणंदमधील सायरा मुलानी. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेऊन डॉक्टर संजय शिवदे यांच्या सावित्री हॉस्पिटलमध्ये परिचारिका म्हणून कामाला सुरुवात केली. आज पस्तीस वर्ष झाली याच हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा अत्यंत प्रामाणिकपणे करत आहेत. याच ठिकाणी काम करत असताना आपल्या बहीण भावांनाही उभे करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. स्वतःचे कुटुंबही त्यांनी मोठ्या हिमतीने उभे केले असून रुग्णसेवेबरोबर सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या सायरा मुलानी यांना आजचा पहिला नवदुर्गा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येत आहे.
लोकानंद प्रतिष्ठान आयोजित लोणंद फेस्टिवल कार्यक्रमामध्ये आजच्या दुसऱ्या दिवशीच्या नवदुर्गा आहेत श्रीमती सविता सुरेश शिंदे. दोन मुले. मुलगा दोन वर्षाचा असतानाच पतीचं निधन झालं. परिस्थिती गरीब, प्रश्न खूप होते. ह्या अंगणवाडीत व छंदवर्ग घेत आहेत. त्यांना आजवर भरपूर पुरस्कार मिळाले. मुलांना शिकवताना खूप अडचणी आल्या. त्यांचा मुलगा आज इंजिनियर असून त्यांची सूनही इंजिनियर आहे. मुलगी पुण्यात दिली असून तीही मेडिकल ऑफिसर आहे. पतीच्या निधनानंतर खचून न जाता मुलांना चांगले शिक्षण देणाऱ्या अशा अशा श्रीमती सविता सुरेश शिंदे यांना आजच्या नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
लोणंद फेस्टिवल कार्यक्रमामध्ये आजच्या नवदुर्गा आहेत श्रीमती रेखा दिलीप खरात. आपण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संकटांना एकाकी परंतु खंबीरपणे सामोरे जात मुलांना यशस्वीरित्या मोठे केले. त्यांना फक्त नवजीवन दिले असे नव्हे, तर सुसंस्कृत व उच्च शिक्षित केलेत. त्यांच्यात उच्च कोटीची माणुसकी आणि समाजसेवेची बीजे रोवून सर्वगुण संपन्न आदर्श नागरिक निर्माण केलेत.
ગોરી રાધાને કાળો કાન, ગરબે ઘૂમે ભૂલી ભાન.
कोणाचेही पाठबळ नसताना आपण केलेल्या कार केल आपण केलेल्या धाडसाचे कौतुक व्हावे म्हणून
રાધાનું રૂપ છે, કાનુડાની પ્રીત છે, આંખો માંડીને જુએ ગામ.
श्रीमती रेखा दिलीप खरात यांना आजच्या नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
હે ગોરી રાધાને કાળો.